टी व्ही एस श्रीनिवासन सर्व्हिसेस ट्रस्टच्या वतीने जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. टी व्ही एस कंपनी यांच्या वतीने ग्रामपंचायत आंबेगाव तालुक्यातील खडकवाडी, जिल्हा पुणे येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. टी व्ही एस कंपनीच्या सी एस आर विभागामार्फत शिरूर, आंबेगाव व खेड या तालुक्यांमध्ये गाव विकासाचे काम चालू आहे. यामध्ये महिला सक्षमीकरण, शेती, पशुधन, शिक्षण, आरोग्य, पाणलोट विकास, पर्यावरण व पायाभूत सुविधा या विषयावर काम केले जाते. महिलांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून संस्थेच्या माध्यमातून दोनशे पन्नासहून अधिक बचत गट चालवले जातात. त्यामध्ये साडेतीन हजारहून अधिक महिलांचा समावेश आहे, ज्यामध्ये महिलांचे सक्षमीकरण केले जाते. महिलांचा विकास होण्यासाठी मार्गदर्शन केले जाते. महिलांच्या विचारांची देवाणघेवाण व्हावी या हेतूने खडकवाडी येथे महिला दिनाचे आयोजन करण्यात आले होते. दोनशे पन्नासहून अधिक महिलांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आठ बचत गटांचा यावेळी सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सौ सोनल भालेराव, वनविभाग आंबेगाव उपस्थित होत्या. त्यांनी यावेळी पर्यावरण संवर्धन व शेतात काम करत असताना बिबट्यापासून संरक्षण कसे करावे याविषयी जनजागृती केली. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून सौ मनीषा सुर्वे उपस्थित होत्या. बदलत्या जीवनशैलीत सकारात्मक विचारांचे असलेले महत्त्व याविषयी त्यांनी महिलांना मार्गदर्शन केले. तसेच कॅन्सरसारख्या आजारांवर देखील मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सौ कमलताई सुकरे, सरपंच खडकवाडी या उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ उषा देशमुख व शुभदा बोरुडे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ दीपाली कोरडे यांनी केले. उपस्थित मान्यवरांचे आभार सौ संगीता वाळुंज यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी टी व्ही एस श्रीनिवासन सर्व्हिसेस ट्रस्टच्या सर्व कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.